नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, सणावारासाठी सोन्याचे झुमके घेण्यापेक्षा तुम्ही असे कलरफुल इमिटेशन झुमकेसुद्धा घेऊ शकता. हे झुमके तुमच्या साड्यांवर, ड्रेसवर अगदी सुंदर आणि मॅच होतात. यामध्ये खूप सुंदर असे कलरफुल झुमके आपल्याला पाहायला मिळत आहेत. असे झुमके तुम्ही साडीवर किंवा पंजाबी ड्रेसवर घातले तर एकदम सुंदर दिसतात. सेलिब्रिटीसुद्धा साड्यांवर असे झुमके घातलेले आपल्याला दिसून येत आहेत. जर तुम्हाला एखाद्या फंक्शनसाठी जायचे असेल किंवा पार्टीवेअरसाठी तुम्ही अशा प्रकारचे झुमके नक्की निवडू शकता. साडीवर एकदम स्टायलिश लुक देतील हे झुमके तुम्ही किंवा एखाद्या ड्रेसवर सुद्धा घातले तर एकदम सुंदर दिसतील. मैत्रिणींनो, असे कलरचे झुमके तुम्ही तुमच्या साडीच्या कलरनुसार सुद्धा हे झुमके निवडू शकता. झुमके दिसायला सुंदर आणि रिच लुक देतात. जर तुम्हाला झुमके घ्यायचे असतील तर जास्त काही महाग नाही, शंभर ते दोनशे रुपयापर्यंत तुम्हाला हे झुमके सहज मिळू शकतात. ऑनलाईन घेऊ शकता किंवा ऑफलाईनसुद्धा खरेदी करू शकता. मैत्रिणींनो, हे झुमके आवडले असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.